जागतिक महिला दिनानिमित्त रायगडमधील लेझर क्रिकेट सामन्यात पस्तीस मुलींचा सहभाग. लेझर क्रिकेटच्या प्रदर्शीय सामन्यात पंधरा वर्षीय मुली आणि महिलांचा संघ समोरासमोर. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत रायगड जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून रायगड जिल्ह्यातील पंधरा वर्षाखालील मुलींची टीम आणि ओपन महिलांच्या टीममध्ये प्रदर्शीय सामन्यांचे आयोजन करण्यात आले होते. रायगड जिल्ह्यातील महिला क्रिकेटला चांगला वाव मिळविण्यासाठी खेळामध्ये जास्तीत जास्त मुलींनी सहभाग घ्यावा ह्या उद्देशानेच या विशेष सामना खेळविण्यात आला. क्रिकेटसारख्या खेळात मुलींनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन जिल्ह्याचे नाव मोठे करावे या हेतूने जागतिक महिला दिनानिमित्त या प्रदर्शीय सामन्याचे आयोजन करण्यात आले असल्याचे रायगड जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत मते आणि जिल्हा प्रशिक्षक व सिलेक्टर मनीषा अडबल यांनी सांगितले. जागतिक महिला दिनानिमित्त रिलायन्स फाउंडेशनच्या लोधिवली येथील मैदानावर रायगड जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या वतीने पंधरा वर्षाखालील मुली आणि ओपनमधील मुली असा एक प्रदर्शीय सामना आयोजित केला होता. रायगड जिल्ह्यातील एकूण पस्तीस मुलींनी या सामन्यामध्ये सहभाग घेत या प्रदर्शीय सामन्याचे उद्घाटन शुभांगी भगत यांच्या हस्ते करण्यात आले. त्याप्रसंगी असोसिएशनचे उपाध्यक्ष प्रकाश पावसकर, संदीप पाटील, सुहास हिरवे, रायगड जिल्ह्यातील कोंढाळकर क्रिकेट अकॅडमीचे ज्येष्ठ प्रशिक्षक राजेंद्र कोंढाळकर यांसह पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. या प्रदर्शीय सामन्याच्या लढतीत मुलींनी अतिशय उत्तम गोलंदाजी आणि फलंदाजीचे प्रदर्शन केले. त्यामुळे पुणे येथे होणाऱ्या महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या निमंत्रित सामन्यात रायगड जिल्ह्याचा डंका ह्या मुली नक्की वाजवणार असा विश्वास अध्यक्ष चंद्रकांत मते आणि प्रशिक्षक मनीषा अडबल यांनी व्यक्त केला आहे. पंधरा वर्षाखालील मुलींची महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनची निमंत्रित स्पर्धा व ओपनच्या मुलींचे सामने येत्या काळात लवकरच होणार असून रायगडच्या मुली त्या सामन्यात नेत्रदीपक कामगिरी करतील हा आत्मविश्वास सर्वांमध्ये निर्माण झाला आहे.
नमस्कार, मैं अमित वर्मा. मेरी बेटी अनिष्का वर्मा रायगढ़ गर्ल्स क्रिकेट टीम की एक मेंबर है. आज से तीन साल पहले जब वो दस साल की थी, उस साल पहली बार रायगढ़ टीम का, वुमेंस टीम का एक क्रिएशन हुआ था, जिसकी वो मेंबर थी. और पिछले तीन सालों से रायगढ़ क्रिकेट टीम उस लेवल से आज एक अच्छे स्तर पे पहुंच गया है. यहाँ पे बहुत सारे अच्छे अच्छे बच्चे, टैलेंटेड बच्चे आ रहे हैं इस टीम में और वो अपना प्रदर्शन दिखा रहे हैं. धीरे धीरे ही सही, स्लो एंड स्टेडी प्रोग्रेस से ये लोग बढ़ रहे हैं आगे. और इसमें जो सपोर्ट है वो मनीषा अब्दुल मैडम जी का है. वो कंटिन्यूस तीन साल से इन बच्चों के साथ हैं, उन्हें गाइड कर रही हैं, उन्हें सपोर्ट कर रही हैं. और साथ ही साथ हमारे सेक्रेटरी सर, हमारे विनय पाटिल सर, हमारे देव सर, ये सभी लोग का एक सपोर्ट है, जिस कारण से ये सारे बच्चे ग्रो कर रहे हैं और रायगढ़ टीम एक मजबूत टीम बनती हुई दिख रही है मुझे. और साथ ही साथ इसमें मैं जो अच्छे अच्छे बच्चे उन सभी को ढेर सारी शुभकामनाएं देना चाहूँगा, ताकि वो इसी तरह से मेहनत करते रहें और आगे बढ़ते रहें. So all the best guys, all the best, all the best team Raigad girls.
नमस्कार, अ, मी अ, निलेश शेळके, अ, वेदश्री शेळकेचे पॅरेंट्स. लोधिवलीमध्ये रिलायन्स ग्राउंडवरती ह्या दोन तीन दिवसामध्ये आपल्या रायगड क्रिकेट असोसिएशनने अंडर फिफ्टीन, अंडर नाईन्टीन आणि ओपनसाठी जे सिलेक्शन घेतलं आणि आपल्या असोसिएशनने अ, मुलींच्या ब्राईट फ्युचरसाठी जी मेहनत घेतली, स- टी टीम निवडली आणि त्यासाठी जे मेहनत घेतात तर ते अतुलनीय आहे. आणि अशीच अ, खास करून आपले मनीषा मॅडम मुलींच्या फ्युचरसाठी मेहनत घेतात, कामगिरी करतात, अ, ते खूप छान आहे. मुलींना रायगड क- क्रिकेट टीमचं नाव उज्ज्वल करण्यासाठी अ, हे करतात. त्याबद्दल अ, सर्व पॅरेंटच्या वतीने आणि खास माझ्या मुलीच्या वतीने धन्यवाद आपल्या रायगड.